साधूच्या वेशात लोकांना लुटणाऱ्या एका टोळीला डोंबिवलीतील मानपाडा पोलिसांनी अटक केली आहे. राहुल भाटी, आशिष मदारी, लखन निकम अशी तीन भामट्यांची नावे आहेत. डोंबिवलीतील एका आजोबांना त्यांच्या घरातील परिस्थिती चांगली करून देण्याची बतावणी करून त्यांच्याकडून त्यांच्याजवळचे महागडे दागिने घेऊन पसार झाले होते. मात्र सीसीटीव्हीने या भामट्यांचं भिंग फोडलं. पोलिसांनी या भामट्यांकडून लुटलेले दागिने, एक महागडी कार जप्त केली आहे. या तिघांनी महाराष्ट्र, गुजरात आणि देशातील अन्य शहरात असा प्रकार केल्याचं उघडकीस आलंय.
दिनांक 16 एप्रिल 2025 रोजी खोनी पलावा या ठिकाणी फिर्यादी हे रस्त्याने पायी जात असताना त्यांना एका कारमधील तीन पुरुषांनी संगनमत करून लबाडीच्या इराद्याने त्यांच्याशी बोलचाल करून आर्थिक फसवणूक केली. त्यांच्याकडील सोन्याची चेन व एक अंगठी असा चीजवस्तू त्यांनी लबाडीने स्वतःकडे घेतले. याबाबत फिर्यादी यांना त्यांची आर्थिक फसवणूक झाल्याचं समजता त्यांनी मानपाडा पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद केलेला आहे आणि त्या गुन्ह्याच्या तपासात तीन आरोपींना पोलिसांनी अटक केलेली आहे. आरोपींनी फिर्यादीची जी चेन चोरली होती, लबाडीने घेतली होती, ती पोलिसांनी ताब्यात घेतलेली आहे. अधिक तपास चालू आहे. आरोपींचा 19 एप्रिलपर्यंत PC भेटलेली आहे.